आज पूर्ण सगळ्या राजकीय पक्षांनी केलं आहे आणि राजकारण बाजूला ठेवून केवळ शेतकऱ्यांना या ठिकाणी आधार देणं आणि अधिकार देण्यासाठी हा बंद आहे. शिवसेनेने हा बंद पूर्णपणे शांततेने करण्याच्या दृष्टीने लोकांना आव्हान केलं आहे आणि खास करून मुंबई फेरीवाला सेना आणि हॉकर्स संघटना या सगळ्या लोकांनी आज निदर्शने या ठिकाणी केली. या निदर्शनामध्ये जनतेमध्ये जो प्रक्षोभ आहे तो लोकांपर्यंत आणि लोकांच्या माध्यमातून केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आजच्या या निदर्शनातून झालं. आणि मला असं वाटतं की या देशाचा पोशिंदा जो शेतकरी आहे त्याच्यावरती या बिलाने जो अत्याचार होणार आहे, धनिकांच्या हातामध्ये हे संपूर्ण शेतमजूर आणि शेतमाल जो जाऊन त्यांच्यावरती जो अन्याय होतोय ते बिल रद्द होईपर्यंत अशाच पद्धतीचं आंदोलन आणि ही लढाई चालू राहणार. आज पूर्ण सगळ्या राजकीय पक्षांनी केलं आहे आणि राजकारण बाजूला ठेवून केवळ शेतकऱ्यांना या ठिकाणी आधार देणं आणि अधिकार देण्यासाठी हा बंद आहे. शिवसेनेने हा बंद पूर्णपणे शांततेने करण्याच्या दृष्टीने लोकांना आव्हान केलं आहे आणि खास करून मुंबई फेरीवाला सेना आणि हॉकर्स संघटना या सगळ्या लोकांनी आज निदर्शने या ठिकाणी केली. या निदर्शनामध्ये जनतेमध्ये जो प्रक्षोभ आहे तो लोकांपर्यंत आणि लोकांच्या माध्यमातून केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आजच्या या निदर्शनातून झालं. आणि मला असं वाटतं की या देशाचा पोशिंदा जो शेतकरी आहे त्याच्यावरती या बिलाने जो अत्याचार होणार आहे, धनिकांच्या हातामध्ये हे संपूर्ण शेतमजूर आणि शेतमाल जो जाऊन त्यांच्यावरती जो अन्याय होतोय ते बिल रद्द होईपर्यंत अशाच पद्धतीचं आंदोलन आणि ही लढाई चालू राहणार.